राज्यात एका बाजूला महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या निकालानंतर आता महापौर पदासाठी पक्षांमध्ये रसिकेत सुरू असताना दुसऱ्या बाजूला भारतीय राजकारणातील सर्वात शक्तिशाली पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाने आपल्या नेतृत्वात मोठी खांदेपालट केली आहे. केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्यानंतर आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा 45 वर्षीय तरुण नेते nitin nabin यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. मंगळवारी दिल्लीतील भाजप मुख्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत नबीन यांनी औपचारिकपणे पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारण्यापूर्वी त्यांनी दिल्लीतील झंडेवालन मंदिर आणि हनुमान मंदिरासह गुरुद्वारा बांगला साहिबचे दर्शन घेऊन आशीर्वादाने आपल्या नव्या प्रवासाची सुरुवात केली. यावेळी स्वतः पंतप्रधान मोदींनी nitin nabin हे आता माझे बॉस आहेत असे म्हणत त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं.
माननीय nitin nabin जी, मैं एक कार्यकर्ता हूं, वे मेरे बॉस हैं।
हे nitin nabin नक्की कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. nitin nabin यांचा जन्म 23 मे 1980 रोजी बिहारमधील पाटणा येथे झाला. त्यांना राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालं होतं. त्यांचे वडील किशोर प्रसाद सिन्हा हे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि बांकीपूरचे आमदार होते. 2006 मध्ये वडिलांच्या निधनानंतर वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी nitin nabin यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि पोटनिवडणुकीत विजय मिळवला. तेव्हापासून त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. 2010, 2015, 2020 आणि नुकत्याच झालेल्या 2025च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी सलग विजय मिळवून आपली लोकप्रियता सिद्ध केली. बिहारमध्ये रस्ते बांधकाम, शहरी विकास आणि कायदा मंत्रालयासारख्या महत्त्वाच्या खात्यांचा अनुभव असलेल्या नबीन यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचे संघटनात्मक बांधणीत मोलाची भूमिका बजावली आहे. nitin nabin यांची अध्यक्षपदी झालेली निवड ही अचानक झालेली घटना नाही. यापूर्वी JP Nadda यांना ज्या पद्धतीने आधी कार्यकारी अध्यक्ष आणि नंतर पूर्णवेळ अध्यक्ष करण्यात आलं होतं, तोच मार्ग नबीन यांच्यासाठीही आखण्यात आला होता. 45व्या वर्षी ही जबाबदारी मिळवून त्यांनी भाजपच्या इतिहासातील तरुण अध्यक्षांपैकी एक म्हणून स्थान मिळवले. या निवडीसाठी 37 नामांकनाचे संच आले होते, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते 37 खासदारांपर्यंत सर्वांनी नबीन यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. विशेष म्हणजे इतकी मोठी पदं भूषवूनही त्यांची घोषित मालमत्ता फक्त 3.8 कोटी रुपये आहे, ज्यामध्ये 1.60 कोटींची जंगम आणि 1.47 कोटींची स्थावर मालमत्ता आहे.
नबीन हे केवळ एक लोकप्रतिनिधी नाहीत, तर पक्ष संघटनेत ग्रासरूट स्तरावर काम करणारे नेते आहेत. त्यांची हीच कार्यकर्त्याची प्रतिमा आणि प्रशासकीय कामाचा अनुभव यामुळेच दिल्लीच्या तख्तावर त्यांची वर्णी लागली आहे. पंतप्रधान मोदींच्या मते भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि एका सामान्य कार्यकर्त्याचं अध्यक्ष होणं हे लोकशाहीचं जिवंत उदाहरण आहे. 6 एप्रिल 1980 रोजी भाजपची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत अनेक दिग्गज नेत्यांनी या पक्षाचं सारथ्य केलंय. नजर टाकूयात या ऐतिहासिक प्रवासावर. अटल बिहारी वाजपेयी हे 1980 ते 1986 या काळात पक्षाचे पहिले अध्यक्ष होते. त्यांनी वयाच्या 55व्या वर्षी ही जबाबदारी स्वीकारली आणि भाजपचा पाया रचला. लालकृष्ण अडवाणींनी 3 वेगवेगळ्या कालखंडात पक्षाचं नेतृत्व केलं. 1986 ते 91, 1993 ते 98 आणि 2004 ते 2005. ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांचं वय 58 वर्ष होतं. त्यानंतर मुरली मनोहर जोशी वयाच्या 57व्या वर्षी त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. त्यानंतर कुशाभाऊ ठाकरे 1998 ते 2000 या काळामध्ये अत्यंत साध्या राहणीमानाचे हे नेते 75व्या वर्षी अध्यक्ष झाले. बंगारू लक्ष्मण 2000 ते 2001 भाजपचे पहिले दलित अध्यक्ष. जना कृष्णमूर्ती 2001 ते 2002 दक्षिण भारतातून आलेले महत्त्वाचे नेतृत्व. व्यंकय्या नायडू 2002 ते 2004 हे वयाच्या 53व्या वर्षी त्यांनी धुरा सांभाळली. राजनाथ सिंग त्यांनी दोनदा 2005 ते 2009 आणि 2013 ते 2014 पक्षाचं नेतृत्व केलं. नितीन गडकरी 2009 ते 2013 महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व असलेल्या गडकरींनी वयाच्या 52व्या वर्षी ही जबाबदारी पार पाडली. अमित शहा 2014 ते 2020 मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर अमित शहा 49व्या वर्षी अध्यक्ष झाले. त्यांच्या काळात पक्षाचा सर्वाधिक विस्तार झाला. त्यानंतर JP Nadda 2020 ते 2024च्या काळात JP नड्डांच्या नेतृत्वाखाली पक्षाने अनेक राज्यांत सत्ता मिळवली आणि आता त्यांनी ही धुरा तरुण रक्ताकडे सोपवली. नितीन नबीन यांच्यासाठी हा मार्ग फुलांचा नाही, कारण त्यांच्यासमोर आगामी काळात मोठी आव्हानं उभी आहेत. आगामी वर्षात पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि आसाम या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत. आसाम वगळता इतर राज्यांमध्ये भाजपला अद्याप म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. तिथे पक्षाचा विस्तार करणं ही नवीन यांची पहिली अग्निपरीक्षा असेल. या व्यतिरिक्त गेल्या अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या भाजपची संघटनात्मक पकड अधिक मजबूत करणं आणि स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणं हे त्यांच्या समोरील दुसरं मोठं आव्हान आहे. बिहारच्या राजकारणातून थेट राष्ट्रीय राजकारणाच्या शिखरावर पोहोचलेले नबीन आता भाजपला आगामी काळात कोणत्या उंचीवर नेतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे.